नमस्कार भाऊ बहीण म्हणायची तर आपली लायकी नाही भाऊ बहिणींनो, त्यामुळं आपलं व्हिडिओ आपलं फॅमिलीचं काढणार, कारण की ह्या जगदुनियात कोण कोणाचं नसतंय हे तर तितकंच खरं आहे भावा बहिणींनो. तर इथनं मोरं जी व्हिडिओ जी येते ना ती माझा आणि माझ्या नवऱ्याचं माझ्या पोरांचा व्हिडिओ येताल, कारण ती माझी आहे ती म्हणून. तर आता बऱ्याच भाऊ बहिणींचा काय गलतफहमी झाली की मी व्हिडिओ टाकणं म्हणजे मी घाबरली का काय, घाबरून व्हिडिओ काढ काढना व्हिडिओ टाक असं मला कमेंट येत होत्या. तर काय कमेंट अशा होत्या की पाक खालच्या थराला जाऊन थराला खालच्या थराला जाऊन जी कमेंट येत होत्या ना ती माझ्या, मी तर मोबाईल घेत नाही, माझ्या कमेंट वाचत नाही किंवा त्या यूट्यूबचा आम्ही जी फंक्शन आहे ती त्याच्यावर तर मी जातच नाही, कारण मला माहिती आहे जगदुनियेची लायकी काय असते. आपली लायकी काढायला जात्यात पण ती त्यांची लायकी आपल्यापाशी व्यक्त करतात, त्यामुळं मी काय करते आपलं ती त्यांची लायकी बी बघत नाही आणि काहीच नाही, कारण मला माहिती आहे ना आधी पण घाण कमेंट करायच्या, हे करायचं, माणसाची मागची पुढची राहिली साहिलेली इज्जत काढायची, ते जगाला माहिती आहे समजायला कमेंट करणाऱ्यांना जी घाण कमेंट करतात ती. त्यामुळं भावा बहिणीने मी जास्त त्या ह्याच्यात जातच नाही, त्या क्षेत्रात जातच नाही आणि बघत बी नाही आणि शक्यतो व्हिडिओ बी बनवत नाही. पण आता आम्हाला लय फोर्स केलाय व्हिडिओ बनव व्हिडिओ बनव व्हिडिओ बनव, त्यांना त्यांचा म समज कसा झाला की मी व्हिडिओ बनवना म्हणून गलतफहमी व्हायला लागली त्यांची, त्यासाठी मी व्हिडिओ बनवते. तर मी व्हिडिओ नाही बनवायचं कारण ते भांडण नाही, व्हिडिओ बनवायचं कारण ती भांडण नाही. तर मी व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवत नव्हती की मायरूच्या पप्पाला त्रास होत होता, त्यांचा बी पी वाढत होता, त्यांची छातीत त्यांचं ती एक मुतखडा आहे का काय आहे ते असं दुखतोय, एक साईड पूर्ण अशी पाठीची पोटाची पा बाजू त्यांची दुखते आणि एक पाय ब दुखतोय त्यांची, एक एक साईड अशी दुखती, त्यासाठी मी व्हिडिओ बनवत नाही. मी त्यांच्या काळजी पो काळजीपोटी त्या व्हिडिओ बनवत नाही, कारण की मी जर व्हिडिओ बनवलं तर काही माणसांना माझ्या शब्दा शब्दातनं चुकीचं वाटतंय, त्यामुळं मी व्हिडिओ बनवत नाही. आणि माझ्या शब्दा शब्दातनं चुकीचं नाही वाटावं म्हणून मी व्हिडिओ बनवायचं ठेवलेलं आहे. तर व्हिडिओ मी बनवणार, मी माझा व्हिडिओ बनवणार, पण माझी मायरूची पप्पाची तब्येत बरी झाल्यानंतर व्हिडिओ बनवणार. मग अशी त्यांना दवाखान्यातून आणले भावा बहिणीनं, रात्रभर ते एवढं तापलं होतं, एवढं तापलेलं त्यांना डोसकं सर्दी, परत ती पाय एक साईड अर्धी अशी पोट्याचं रात्रभर असं माशासारखा त्यांचा जीव मिडकत होता. मला पण जीवाला डोळ्याला जीव न काय ती जीवाला डोळा नव्हता, त्यांच्या जीवाला डोळा नव्हता, झोप नाही रात्रभर. तर मी त्यांचं पायही काल औषध चोळलं होतं तर तेवढ्यापुरतं बरं वाटलं, पण परत आणखी ती तसंच व्हायला लागलं. तर रात्री तरी भयानकच आजारी पडलं होतं. म्हणल्यानंतर ती बीपी ही वाढतोय त्यांचा, बीपी कमी होईना. मगाशी दवाखान्यातून आणलंय तर बीपी नॉर्मल सांगितलंय, पण त्यांना बीपीची गोळी कंटिन्यू चालू ठेवा, बंद करायची नाही असं म्हणून डॉक्टर सांगतायत. तर त्यासाठी भावा बहिणींनो मी मायरूच्या पप्पाच्या तोंडाकडे बघून मी व्हिडिओ बनवत नाही आणि काय नाही. राहिला विषय माझा घर परपंच आहे, माझा नवरा आहे, माझी लेकरं आहे ती, त्यांच्या तोंडाकडे बघून मला समध्या गोष्टी त्यागाव्या लागणारच आहे त्या भावा बहिणीनं. ना की ह्याच्या त्याच्या नादी लागून माझ्या घराचं उद्ध्वस्त करायचं आहे. मला घर माझं मोडायचं नाही, उद्ध्वस्त करायचं नाही. आणि चार कुत्रेची टोकू जेवण सांगते ती ना मला की महाग पळून जाईन, तिच्यावर ध्यान ठेव, ती पळून जायच्या रंगात आहे. मी कधी पळून गेली बी नाही आणि मी जाणार बी नाही. मला पळवून लावणारी लोक होती हाय ती बी, पण मी पळून त्यांचं ऐकून जाणारी नाही हो. मी पहिली पण गेलेली नव्हती. तुम्ही बघितलं का का नवऱ्यापासून झोपेतनं उठून नवरा झोपलाय तवर निघून गेली नव गड्याकडं, असं तुम्ही बघितलं होतं का? जिथं मला कमेंट करून तुम्ही इथं मला हुशार करायला येता की मी पळून जाईन, मी पळून जाईन. हा लईच तुमच्या ह्याच्यातनं वाटतंय ना, तर एक दोन बॉडीगार्ड बघा आणि माझ्या ना घरी ठेवा. तसं बी माझ्या इथं माझ्यापाशी ध्यान ठेवायला कोणच नाही. बॉडीगार्ड लावा इथं बघायला, नाही तर ती बॉडीगार्ड जी मला कमेंट करताय ना वाईट, त्यांच्यावर जाऊन ती बॉडीगार्ड घ्या तुम्ही. घाण बोलायची पद्धत मला पण आहे ती, पण मी बोलत नाही, कारण की तुमच्यासारखं निसाक मला व्हायचं नाही घाण बोलून. आणि लईच बाई जगदुनिया काय ती कुणाचाच चंद्र हाताने झाकलेला नाही भावा बहिणीने, एवढं कधी बी लक्षात ठेवावं. हां, कारण कसं असतं, एखाद्याचं जर असं झालेलं असलं ना, असं झालेलं त्याचं आणखी असंच करता येतं, पण असं कधी करता येत नाही, कारण त्याचं असं झालेलं आहे ना बिना कारणे बिना कारणाचं. अहो ह्या जगदुनियात तुम्ही मला मा- नुसतं मोबाईलवरही झालेलं तर तुम्ही एवढं माझं चेष्टा केली, माझी इज्जत इतकी घालवलेली लोक कमेंट करून, हा फायदा घेतलेला माझा. तर तुम्हाला सांगते, जागेवर पकडलेली माणसं ती आज शाबूत आहे, ती आज चांगली आहेत आणि कितीतरी हशी खुशीत मजाकमध्ये आहेत. आणि माझं काय तुम्ही तसं बघितलं नाही तरी तुम्ही मला कमेंटवरच करा, कमेंटवर कमेंट, कमेंटवर कमेंट. तुम्हाला काय वाटतं एवढं काय माहिती. अहो द्या ना सोडून, माझा परपंच आहे, माझा नवरा आहे, मला त्याला सोडायचा का धरून ठेवायचा. आजपर्यंत नवऱ्याच्या मागं पळती म्हणून मला नवऱ्यापासून पळून लावायचा बी लय प्रयत्न झाला. बस की आता. तर मला वाटलं काय तुमच्या कमेंटनं कमेंटच्या टेन्शनमुळं परत क कमेंट तुम्ही करून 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 माझ्या डोक्यावर परिणाम करचाल. मी तुमचा परिणाम करून घेणाऱ्यातली नाही.
कळलं का? मी माझा आणि माझा परपंच हँडल कसा करायचा ते मला चांगल्या पद्धतीने कळतो. राहिला विषय नवरा बायकोच्या भांडणाचा, तर आमची भांडणं कधी होत नाही ती. आमची भांडणं सारखी होत्यात, आमची भांडणं सारखी होत्यात, पण मला येऊ उठराची ना ती रोजचाच भिकारी धंदा तसला मला येत नाही करायला. सारखं ते उठून उलीशी काय गोष्ट झाली की सोशल मीडिया, उलीशी काय गोष्ट झाली की सोशल मीडिया. आम्ही मा मला पण येतो मोबाईल चालवायला, पण मी नाही त्याचा वापर असा सोशल मीडियावर कुठली बी गोष्ट काय जरी झाली तरी सोशल मीडियावर मांडायला, सोशल मीडियावर दाखवायचं कुठलं. आणि जास्त करून आमचं फॅमिलीचं व्हिडिओ असतात. आणि राहिला विषय भांडणाचा, काय चेष्टा मस्करी जे भांडे असते ती मी सोशल मीडियावर दाखवते. तसले आम्ही फालतू का आम्ही कुठलं दाखवत नाही. आता काय म्हणतात की माहेरात जी भांडणं झाली ती हिनं सोशल मीडियावर दाखवली का? तिथं दाखवली असती तर मला कोणी बोललं नसतं वाईट. त्यामुळं मी सोशल मीडियावर कुठलीच गोष्ट अशी झाली की लगेच सोशल मीडियावर मांडत नाही, आणि ती मला जमत बी नाही आणि मांडायची बी नाही भावा बहिणी. कारण या कर्द्याची कशी असते ना, इज्जत घालवायची म्हणल्यावर पुरेपूर माणसांना माहिती असतं की इज्जत कशी घालवायची. त्यामुळं आणि अशा काही गोष्टी होऊन जातात ना, ती चांगल्यासाठीच होऊन जाते, कारण ह्यातनं काहीतरी नवीन शिकायला मिळतं आणि ती मिळतं बी. आणि शिकलो पण भावा बहिणीनं. आपलं कोण परक कोण, परक किती चांगली असतात आणि वाईट आपली किती चांगली असते ती. आणि समध्याची चालरीती आता कळून चुकलेली आहे त्या, त्यामुळं कुणाचे नाव घ्यायचं नाही आणि कुणाची गोष्ट घ्यायचं नाही. माझा परपंच आणि मी, आणि मा मी तर एवढीच आशा करते आमचंही कुणी नाव घेऊ नका, आम्ही कुणी कुणाचं नाही. आणि राहिलाच कालावधीनं जर तुमचं कालावधीनं भावा बहिणीनं झालंच कधी चांगलंही झालं तर तिथून मोर एक चांगली गोष्ट आहे. ते दिवस असत्यात, आजचा दिवस उद्या बदलतो. आणि राहिला श राहिला विषय, तुम्ही म्हणसाल की आता नवऱ्याला ताब्यात घेतला, नवऱ्याला ताब्यात मी नाही घेतला. आणि ती हो का दत्ताचा फोटो माझ्या सम महाग आहे, पाठीशी आहे स्वामी समर्थ इथं, तर त्यांना साक्षी मानून सांगते नवऱ्याला कधी मी शिकवलेलं नाही आणि कुणाची की वाईट वक्त शिकवलं नाही. पण माझ्या माझ्या एकी काय लोकांच्या मनात इतकी गलतफहमी आहे ना, इतकी गलतफहमी आहे मनात, कुठून कुठून त्यांच्या मनात गलतफहमी भरलेली आहे. आता मी आता त्यांच्या मनातली गलतफहमी कशी काढू शकते? जसं त्यांचा विचार, जसं त्यांच्या बघण्याचा दृष्टिकोन आहे ते तसंच विचार करणार ना. मी त्यांचा विचार बदलू शकत नाही आणि त्यांचं ती बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकत नाही. जसं त्यांचा विचार, जसं त्यांची बुद्धी, जसं त्यांचं बघण्याचा दृष्टिकोन, तसा विचार त्यांचा. काही घेणं देणं नाही मला. आम्ही म्हणणार बी नाही की मला तुम्ही चांगलं म्हणा, मी वाईट आहे, मी नासके आहे, मी नवऱ्याला भाड देते तर ठीक आहे, मी नवऱ्याला भाड देते, नवरा माझ्या भाडीवरच जगतो, आम्हाला खाणं करून खाणं होत नाही, रोज माझ्या इथं एक येतो, रोज एक जातो, हे माझा आणि माझ्या नवऱ्याचा प्रश्न राहिला. त्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि टेन्शन देऊ बी नका. आणि तुमच्या कमेंट वाचू वाटणार त्या म्हणून नवऱ्याने स्वतःनेच कमेंट बंद केलेले आहे त्या.
काल कारण की खालच्या थराला जाऊन ती कमेंट करतात ना म्हणून. आता मी त्यांना बी सांगितलंय, बीपी घे वाढवून घे याचा नाही, उलट जे आपल्या समोर होत आहे ना ती होतच नाही म्हणायचं आणि बसायचं शांत, टेन्शन घ्यायचं नाही. कारण ही लोक आहेत ना टेन्शन देणारे आहे ती, टेन्शन कमी करणाऱ्यातली नाही ती. आणि टेन्शन देऊन माणसाला काही कमी जास्त झाल्यानंतर वर्ण भावपूर्ण श्रद्धांजली द्यायला बसले ते, असली लोक आहे ती. आणि बघितलंय सोशल मीडियावर किती तर लोकांचं जीव गेला त्यावेळेस, जीव जाऊ ते नाकात जीव आलेल्या लोकांना सुद्धा म्हणते की नाटकं करत्यात, नाटकं करत्यात, नाटकं करत्यात. म्हणून या लोकांचा भरोसा नसतो भाऊ बहिणींना. शेवट कसं असतंय ना, आपलंच आपल्याला बघावं लागतं. लोक चार लोक असते ती मेल्यावर भावपूर्ण श्रद्धांजली देतात. हां, त्यामुळे या लोकांच्या नादी लागायचं ना. म्हणून त्यांना बी सांगितलं अजिबात कमेंट वाचायच्या नाही त्या, आणि कुणाचं बघायचं बी नाही वाकून. आपण पहिल्यापासून बघतच नाही कुणाचं वाकून, म्हणून तर हे होत आहे. चला भाऊ बहिणीनो, भाऊ बह भाऊ बहिणींचं नातं तर आता चांगली भाऊ बहीण आहे ती त्यांच्यासाठी मी बहीण आहेच, जी ताई असत्याल जी भाऊ असत्याल त्यांच्यासाठी. बाकीचे आजूबाजूचे कुत्रे येतात चार असे, जे इथं शिपूट असं हलवाय तिथं शिपूट हलवाय, ते त्यांचं काही खरं नसतंय. तर चला.